जय हिंद, वंदे मातरम. छत्रपती संभाजीनगर येथे भरती निघलेली आहे, तर त्या भरतीची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहे. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide YouTube channel. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी जे पण आपले भाऊ असतात, बहिणी असतात, जे स्पर्धा परीक्षा करत असतात, जे नोकरी शोधत असतात, अशा भाऊ आणि बहिणींसाठी हा व्हिडिओ करण्याचा एक प्रयत्न मी चालू केलेला आहे. तर तुम्ही चांगले प्रतिसाद देतात त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद करतो. तर जे पण भाऊ आणि बहिणी वय जास्त असेल आणि ते टेन्शनमध्ये असणार, आमचं कसं होईल, आमची भरतीचं वय गेलं, आता कुठल्याही भरतीला आम्हाला अप्लाय करता येणार नाही, तर टेन्शन घ्यायचं नाही. या भरतीमध्ये तुम्ही अप्लाय बी करू शकता आणि तुमचं सिलेक्शन पण करू शकता. आणि या ज्या जागा आहेत त्या परमनंट जागा आहेत, ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती नसून परमनंट भरती आहे महाराष्ट्र शासनाची. तर छत्रपती संभाजीनगर येथे 367 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. या ज्या जागा आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यामध्ये या जागा असणार आहे. टोटल 9 पदांवर भरती होणार आहे. टोटल जागा असणार आहे 367. तर जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणी या भरतीमध्ये अप्लाय करतील या अपेक्षा. यासाठी क्वालिफिकेशन असणार आहे फक्त 10वी पास. फक्त तुमचं 10वी पास असाल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. आणि मेन म्हणजे वय काय सांगितलंय ते लक्षपूर्वक ऐका, 18 ते 38, म्हणजे तुम्ही 18 वर्ष पूर्ण केलेलं असेल आणि 38 वर्षाच्या आत असाल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. म्हणजे काही काही भाऊ आणि बहिणींचं कसं असतं, 30-28 वय गेलं म्हणजे त्यांना असं वाटतं आमचं सगळंच संपलं, आता आम्हाला कुठलीही भरती देता येणार नाही, असं नसतं. भरपूर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या भरत्या असतात ज्या 38 वर्षापर्यंत चालत असतात आणि SC ST ला 5 वर्ष आणि OBC ला 3 वर्ष अशी वयामध्ये परत अजून सूट असते, म्हणजे 41-42 वर्षापर्यंत आपण भरती देऊ शकतो. फक्त आपल्याला हिंमत हारायची नसते, अभ्यास करायचा असतो आणि आपला फोकस हा पूर्ण भरतीवर असला पाहिजे, कुठेही इतरत्र आपला फोकस नसला पाहिजे. कारण की मग ती माझ्याकडे बघती, सर मग तो असं करतो, मग माझा अभ्यास होत नाही, असे कारण देऊ नका. मन लावून ज्या भाऊ आणि बहिणीला यामध्ये सिलेक्शन पाहिजे असेल तर आजपासून अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे, अर्ज करा. आणि एक कुठलं तरी पोलीस भरतीचं म्हणा, कुठलं तरी एक शासकीय जे मी पुस्तक लिंक देऊन देईन, वाटल्यास तुम्हाला माहित नसेल तर लिंक देऊन देईन, ते पुस्तक घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. कमीत कमी 4 तास तुमचं द्या मला, या भरतीमध्ये तुम्हाला मी सिलेक्शन करून दाखवतो. तर जे पण भाऊ आणि बहिणी अभ्यास करत असतील किंवा भरतीची वाट बघत असतील तर यामध्ये अप्लाय करा. फक्त 10वी पास दिलेलं आहे, वय पाहिजे त्यांना 18 ते 38 वर्ष, SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गाला फी असणार आहे 1000 रुपये आणि जे मागास प्रवर्ग आहे त्यांना असणार आहे 900 रुपये. तर फीला घाबरू नका, 1000 रुपयामध्ये तुम्हाला कमीत कमी 40-50 हजार रुपयाची सरकारी नोकरी लागते, ती पण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 जून 2025 आणि या भरतीची परीक्षा नंतर सांगण्यात येणार आहे. तर या भरतीमध्ये जास्तीत जास्त अप्लाय करा आणि एक पुस्तक मी लिंक दिलेली आहे ते पुस्तक घ्या किंवा तुम्ही इतरत्र जे पुस्तक वाचत असाल ते वाचलं तरी चालेल. आणि चांगलं कमीत कमी दिवसातून 24 तासातून कमीत कमी 5 किंवा 6 तास तुम्ही कंटिन्यू अभ्यास करा.
व्यवस्थित यूट्यूबवर नाही समजलं तर चांगले व्हिडिओ बघा, वेस्ट टाईम घालू नका. वेस्ट टाईममध्ये आपल्या आईवडिलांना मदत करा आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्या, कारण की ही सुवर्णसंधी परत येणार नाही. तर तुम्हाला लग्न झालेलं असेल, तुम्ही सर्व इच्छा सोडली असेल, आता कुठल्याही भरतीमध्ये मला अप्लाय करता येणार नाही, माझं शिक्षण कमी झालं आहे, फक्त 10वी झालं आहे, मला कोण घेईल, तर तुम्ही फक्त 10वीवर अप्लाय करून चांगले पद घेऊ शकता आणि ते पण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे परमनंट पद. तर ज्या भावाचं आणि बहिणीचं स्वप्न राहिलेलं असेल ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही तुम्हाला सुवर्ण संधी चालून आलेली आहे. या सुवर्ण संधी सोडू नका. आपल्या आईवडिलांचं स्वप्न राहिलेलं असेल ते पूर्ण करण्याची जिद्द तुमच्यात अजून असेल तर अजून मेहनत करा, अभ्यास करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणींनी आपल्या महाराष्ट्रातील याचा फायदा घ्यावा हीच विनंती. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या भरतीबद्दल तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे का ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जे भरत्या निघतात सरकारी आपल्या महाराष्ट्राच्या, भारत सरकारच्या, अशा सर्व भरत्यांच्या इन्फॉर्मेशन मी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि माझ्या भाऊ आणि बहिणींना थोडीफार मोटिवेशन भेटेल, काहीतरी त्यांना मार्गदर्शन भेटेल आणि ते कुठेतरी जॉब लागतील सरकारीला आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करतील, एवढीच यामागे उद्देश आहे. तर आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायची आहे, अभ्यास करायचा आहे आणि अर्ज करून आपलं स्वप्न साकार करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.